नमस्कार.
नमस्कार.
अ, नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज आपण शिवाजी रामचंद्र कुदळे यांच्या प्रक्षेत्रावर आलेलो आहोत आणि एकदम अतिशय छान परिसर आहे हा. या पलीकडे त्यांनी नागपुरी संत्रा लागवड केलेली आहे आणि या ठिकाणी आपण जिथं उभे आहात तिथं कांदा चाळ आहे आणि ही जे कांदा चाळ त्यांनी उभारलेली आहे स्वतःच्या अ, बुद्धीला जसं पटल त्यांच्या, जेणेकरून कांदा अ, साठवणुकीत दीर्घकाळ टिकल या पद्धतीने त्यांनी नियोजन केलेलं आहे. आपण त्यांच्याकडूनच जाणून घेऊया या कांदा चाळीसाठी त्यांनी शास्त्रीय दृष्टिकोन, वैज्ञानिक दृष्टिकोन ठेवून कशा पद्धतीने खेळती हवा राहावी यासाठी त्यांनी कांदा चाळीची उ- उभारणी केलेली आहे. नमस्कार.
नमस्कार.
हे कांदा झाड अ, किती उंची अ, किती उंचीच्या वर किती उंच आहे, लांबीला किती आहे, जरा रुंदी किती आहे ते सांगा.
वर वर रुंदी चार फूट आहे, उंची खाली अडीच फूट आणि वर पाच फूट आहे.
हां, पाच फूट आहे आणि लांबीला किती आहे म्हणलं?
हं. लांबीला साठ फूट आहे.
साठ फूट आहे.
हं.
अशा प्रकारे हे जे त्यांनी सांगितलेलं आहे की साठ फूट लांबीला, रुंदीला किती?
हं. चार फूट.
चार फूट.
हं.
अशा चार फूट अ, रुंदीला आणि साठ फूट लांबीला जे आहे कांदा चाळ, याच्यामध्ये साधारण किती अ, टन कांदा साठतो?
चार एकशे पिशवी बसणार.
चार एकशे पिशवी आपल्याला भरता येते.
हं. हं.
तर आपण अ, साठवणूक कधी केली याच्यामध्ये?
हे सव्वीस चारला केले.
सव्वीस एप्रिलला साठवणूक केलेली आहे.
हं.
आणि कांद्याची क्वालिटी जर बघितली तर अ, अतिशय उत्कृष्ट पद्धतीचा हा कांदा आहे. आपल्याला सडलेला किंवा अशा प्रकारची दुर्गंधी अशा काहीच दिसत नाही आहे.
हं.
तर अ, यामध्ये अजून काय काय नियोजन केलं? आतमध्ये काय पंखे वगैरे दिसतात?
हा, पंखे दोन तीन तीन आहेत.
किती पंखे आहेत? तीन आहे.
हं.
अजून काय आहे त्याच्यामध्ये त्यातली गरम हवा बाहेर जाण्यासाठी?
त्यातमध्ये पायपा टाकल्यात ना आतमध्ये,
पाईपाला म्हणजे कसं कट टाकलेलं आहे?
आतमध्ये होलं पाडलेले आहेत जागजागी, त्यातमध्ये पायपा टाकल्यात, त्यातमध्ये हवा जाते ना, मग त्यात उष्णता जर असले तर ती बाहेर निघते ना, गरम हवा.
हां, त्यामुळे काय होतं? हां हां,
हा.
अच्छा अच्छा. म्हणजे उन्हाळ्यात जो तापमान वाढतो, तापमान वाढल्यामुळे काय होतं की अं, त्या कांद्याचं वजनसुद्धा कमी होतं.
हं. हा
म्हणजे गरम हवा फेकण्या बाहेर टाकण्यासाठी आपण ते फॅन पण बसवलेत आणि मध्ये मध्ये गरम आतली हवा, गरम हवा जाण्यासाठी पी व्ही सी पाईपसुद्धा बसवले टाकलेले आहे.
हा हा टाकलेत. हां
म्हणजे त्या पाईपला होल टाकून बसवले.
हा.
आणि आम्ही जेवढे बघितले कांदा चाळ, त्याला खाली जे आहे खाली बुडाला टेकलेला असतो, इथं तुमचं थोडा उंचीवर दिसते.
हं.
किती उंच आहे साधारण?
ती दोन फूट उंची आहे.
उंची आहे.
हं.
कशासाठी ठेवली ही उंची?
ती खालनं हवा बी गेली पाहिजे ना.
अच्छा,
हां, म्हणजे हवा खालनं गेली तर कांद्याला हे होणार नाही ना, खराब होणार नाही.
हां हां हां,
आणि जर खाली बैठी ठेवला तर खालनं हवा जात नाही ना.
नाही.
हं.
तर चारशे पिशवी आपण याच्यात साठवलं तर साधारणतः या चा एप्रिलपासून आता आज रोजी ऑगस्ट आहे, चा एप्रिल, मे, जून, जुलै, तर साधारणतः तीन ते चार महिने कालावधी झालेला आहे.
हो. हं. हं. हो.
आपला कांदा काही खराब झाला का याच्यात?
नाही, ह्यात नाही कांदा काय एखादा खराब होणार की दहा टक्के शेवटी होईल का काढताना खराब, पण अजून एवढा.
जास्तीत जास्त दहा टक्के.
हम्म.
आपण आतापर्यंत तरी दहा टक्क्यापेक्षा कमीच नुकसान झालेलं आहे.
हा, नाही, कमीच आहे अजून.
कोंब वगैरे कुठं आलेले आहे?
नाही नाही, कुठे बघा की दिसतं का कोण कुठं नाही.
हां, तर जो वर छत केलेला आहे याच्यावर काय टाकलेलं आहे?
हं. हं.
काय काय नेट?
त्याच्यावर आधी नेट टाकली, त्याच्यानंतर चगाळ टाकून मग कागद टाकलाय.
हां, अच्छा, कागद.
हं.
म्हणजे तुम्ही पत्र्यावर वगैरे खर्च केलेला नाही.
नाही, पत्रा नाही करत त्याला.
पत्रा न वापरण्याचं कारण काय?
पत्रा म्हणजे कसं आहे, पत्र्याने गरम हा जास्त होतं, त्याने गार राहत आहे ना.
बर, हां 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 त्यासाठी तुम्ही अशा प्रकारे म्हणजे शेडनेट, पाचट आणि त्याच्यावर पेपर टाकले.
ह्याने हां हां हां.
आणि हे बाजू ही हवा खिडकी राहण्यासाठी,
एक म्हणजे कसं आहे, जास्त जर पाऊस आला तरी आत येऊ नाही आणि हवा बी आपली जाते ना, पाऊस बी येत नाही ना.
हां हां गरम हवा येत नाही, पावसामुळे ते ओले होत नाही, त्याला कोंब येत नाही.
हं. हं. हां.
चांगलं नियोजन. तर आपल्याला या कामासाठी खूप खूप शुभेच्छा. खरंच तुमचं काम जे आहे सगळ्या शेतकऱ्यांसाठी मार्गदर्शक. धन्यवाद.